लातूरच्या रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. पक्षाच्या 16 पैकी तब्बल 11 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. पक्षाकडून योग्य सहकार्य आणि पाठबळ मिळत नसल्याचा थेट आरोप या उमेदवारांकडून करण्यात आलाय. तर याच निर्णयानंतर रेणापूरच्या निवडणुकीचं समीकरण बदलून गेल्याचं बोललं जात आहे.
लातूरच्या रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षाच्या 11च्या 11 उमेदवारांच्या पॅनलनं निवडणुकीतनं माघार घेतली आहे. पूर्ण पॅनलनं निवडणुकीतनं माघार घेण्याची यावेळी ही पहिलीच घटना असावी. उद्धव ठाकरेंच्या नेत्यांकडनं योग्य सहकार्य मिळत नसल्याचा आरोप माघार घेतलेल्या उमेदवारांनी केलाय. शिवसेना ठाकरे पक्षाच्या या माघारीनं रेणापूरच्या निवडणुकीचं समीकरणच बदललंय.
पक्षाला आम्ही सांगितलं, आतापर्यंत झालेला खर्च आमचा पक्षासाठीचं योगदान, इथून पुढे तुम्ही डायरेक्ट उमेदवाराला सहकार्याची भावना ठेवा, आपला 100% भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही आम्ही पक्षाला भूमिका सांगितली. पण आमच्या पुढे असा पेच तयार झाला, आमचा मित्र पक्ष काँग्रेसही सहकार्य करत नाही आणि आमचा स्वतःचा पक्षाचे ही सहकार्य मिळत नाही. ही भूमिका आम्ही सगळ्या उमेदवाराला समोर घेऊन स्पीकर ऑन करून वरिष्ठाशी चर्चा केली. सहकार्याची भावना दिसण्या गेल्या सर्वसामान्य कुटुंबातील आमचे उमेदवार आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी स्वखुशीनं माघार घेतली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी हे सर्व आरोप फेटाळले. माघार घेतलेल्या उमेदवार भाजपाला मॅनेज झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
रेणापूर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पूर्ण पॅनलची उभारणी करण्यात आली होती. त्यापूर्वी मी आमच्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्याला सांगत होतो की काँग्रेससोबत आपण आघाडी करून निवडणूक लढावी, पण आम्हाला स्वतंत्र निवडणूक लढायची ही भूमिका घेतल्यामुळं आपण एबी फॉर्म त्यांना दिले. आणि ज्यावेळेस फॉर्म भरले, फॉर्म भरल्यानंतर त्याने भारतीय जनता पार्टीसोबत हातमिळवणी करून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ साबदे यांनी भारतीय जनता पार्टी यांच्याशी हातमिळवणी करून 11 लोकांचा विड्रॉल करण्यात आला आहे. निश्चित त्यांना पक्षात योग्य ती कारवाई करण्यात येईल, त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येईल.
दरम्यान शिवसेनेनं या माघारीवर टीकास्त्र डागलंय. उद्धव ठाकरेंचा पक्ष राज्यात निवडणुका लढवण्याच्या मानसिकतेत नाही असा टोला शिवसेनेनं लगावलाय.
उबाठाचं महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं, नगरपालिकेमध्ये त्यांच्या सीटच नाहीत. या संभाजीनगरमध्ये किती सीट लढवतात त्यांना विचारा का 2-4 सीट काहीतरी लढवत आहेत. म्हणजे त्यांनी महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका लढवायच्याच नाही असं ठरवलं की काय, किंवा त्यांना उमेदवारच मिळाले नाहीत असं एकंदर चित्र आहे. आणि उबाठाकडं हे नाही आहे, इन्कमिंग आहे त्यांच्याकडं, आउटगोईंग हा त्यांच्याकडचा प्रश्नच नाहीत नाही.
आउटगोईंग करणं आणि त्या कार्यकर्त्याला उभं करणं, पायावर उभं करणं हे त्यांच्याकडून कधीही शक्य होणार नाही, ते करणार नाहीत. तिकीट विकतील पण कार्यकर्त्याला मदत ते करणार नाहीत.
रेणापूरमध्ये उमेदवारांच्या माघारीनंतर निवडणुकीचं संपूर्ण चित्रच बदलून गेलंय. ठाकरे गटाला बसलेला धक्का, जिल्हा प्रमुखांचे गंभीर आरोप, शिंदे गटाची नव्याने तयार झालेली आक्रमक भूमिका आणि भाजपच्या गणितामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. निवडणूक कोणत्या दिशेने वळते याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. वैभव बालकुंदे, Zee 24 Taas, Latur.
Zee 24 तास.